मयत गाईच्या शवविच्छेदनासाठी लाच मागणारा लाचखोर विसरवाडी पशुवैद्यकीय अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. आता तर हद्दच झाली, मेलेल्या जनावरांच्या शवविच्छेदनासाठीही पैशांची मागणी. लाचखोर पशुवैद्यकीय अधिकारी लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात. विसरवाडी पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांची कारवाई. मयत गाईचा विमाकरिता शवविच्छेदन करण्यासाठी 400 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या लाचखोर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारच्या पथकाने पशुवैद्यकीय दवाखाना विसरवाडी येथे रंगेहात पकडले आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील विसरवाडी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील वय 29 याने तक्रारदार यांच्याकडून मयत गाईचा विमा असल्याने शवविच्छेदन करणे गरजेचे होते. त्यानुसार मयत गाईच्या शवविच्छेदनासाठी 400 रुपयांची लाच मागितली होती. शवविच्छेदन करण्याची 150 रुपये फी गुगल पेद्वारे घेतली होती, परंतु यानंतर तक्रारदार यांच्याकडून 400 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडअंती ठरलेली 300 रुपयांची लाच पंचांसमक्ष 15 एप्रिल रोजी गुगल पेद्वारे स्वीकारली आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे, सापळा पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पोलीस निरीक्षक नेहा तुषार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार यांच्या पथकाने कारवाई केली. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.